तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग अक्कलकोट रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाचे भूमिपूजन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. रस्त्याची अवस्था पाहून आमदारांनी खंत व्यक्त केली. यामुळे शेतकऱ्यांच्या नावावर दलाली करणाऱ्या नेत्यांना मोठी चपराक बसली आहे. जिल्ह्याचा विकास करण्यासाठी देखील ठाकरे सरकार असताना प्रचंड अन्याय केला, अशी खंत पाटील यांनी व्यक्त केली.
एक खंत देखील मला परत एकदा आपल्या समोर मांडायची आहे, ती म्हणजे या रस्त्याला जो वेळ लागला, मनापासून मला त्याची खंत आहे. खरोखर मला विचार केला तरी वाईट वाटतं की किती लोकांना किती त्रास, किती वर्ष झाला हा रस्ता व्यवस्थित दुरुस्त न झाल्यामुळे. ज्यांचं आर्थिक नुकसान होतंय म्हणतात त्यांना तर आपण न्याय देऊच. आधीपासून माझी भूमिका आहे की ज्याची कोणाची जमीन आपण वेगळी घेतोय, अधिकची घेतोय, त्यांनी कोर्टाच्या माध्यमातून अधिकचा मावेजा मिळवून घ्यावा, त्यांना आपण पूर्ण ताकदीने मदत करू. परंतु हे जे काही नुकसान लोकांचं होतंय, रोज दैनंदिन नुकसान होतंय, ते थांबण्याच्या अनुषंगाने तुम्ही देखील आता या कामाच्या दर्जाकडे आणि लवकर करून घेण्याकडे लक्ष द्यावं ही मी विनंती करतो. मोदी साहेबांचं केंद्रात सरकार आहे आणि राज्यामध्ये आपलं सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी मिळायला लागला. आपण सर्वांनी मिळून मला साथ दिली, आपण मला आपला सदस्य म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं, बरोबर आहे. तेव्हापासनं मी अनेक विषयांच्या मागे लागलो होतो. कृष्णा खोऱ्याचं पाणी, MIDCच्या माध्यमातून उद्योग आणणं, आपल्या रेल्वेचा विषय, असे अनेक मुद्दे, अतिशय महत्त्वाचे मुद्दे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. परंतु सुरुवातीला ठाकरे सरकार होतं. ठाकरे सरकारने एकाही विषयात आपल्याला मदत केली नाही. वास्तविक पाहता त्या काळामध्ये ठाकरे सरकारचेच पालकमंत्री होते, ठाकरेचे संबंधित खासदार होते, तरी देखील आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक मोठा प्रकल्प त्यांनी बाजूला टाकला होता. कौडगावच्या MIDCचा विषय त्यांनी साधी बैठक लावली नाही. रेल्वेच्या बाबतीमध्ये जो अर्धा हिस्सा द्यायचा असतो राज्याचा, रुपया दिला नाही. आपण तुळजापूरला मंदिराच्या बाबतीमध्ये त्यांना म्हटलं होतं की तुम्ही प्रसाद योजनेचा फक्त प्रस्ताव पाठवा, केंद्र सरकार पूर्ण पैसे देणार होतं, परंतु त्यांनी मी वारंवार आठवण करून देखील साधा प्रस्ताव मंदिराचा, आई तुळजाभवानीच्या विकासाच्या बाबतीतला प्रस्ताव त्या ठाकरे सरकारने केंद्राकडे पाठवला नाही. अशा पद्धतीने प्रचंड अन्याय केला. आणि जो पीक विम्याचा विषय आपण नेहमी बोलतो, 20-21चा पीक विमा आपल्याला कोर्टात का जावं लागलं? या ठाकरे सरकारने वारंवार आठवण करून साधी बैठक लावली नाही म्हणून आपल्याला कोर्टात जावं लागलं. अजून लढतोय आपण. आता त्या दोन्ही वर्षाचा जवळजवळ 600 कोटीचा पीक विमा आपल्याला अजून यायचा आहे आणि त्यासाठी आपण लढतोय, मान्य उच्च न्यायालयात अजून लढतोय.
सुप्रीम कोर्टपर्यंत जाऊन आलो.
विकासाची गंगा आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या माध्यमातून रखडलेला विकास जे आहे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. दादा, आज काय कार्यक्रम होता, कशा पद्धतीने आजचं उद्घाटन केलं? गेल्या अनेक वर्षापासून नळदुर्ग अक्कलकोट रस्ता जे आहे प्रलंबित आहे, काय विषय आहे?
आपल्या नळदुर्ग अक्कलकोट रस्त्याच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांनी विरोध केला होता आणि न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे प्रलंबित राहिलं होतं हे काम. आम्ही त्याच्यातनं एक मार्ग असा काढला होता की दुरुस्ती जी जुनी रुंदी होती तेवढ्याचं करावं आणि अनेक वर्षांपासनं हा रस्ता प्रचंड खराब आहे, लोकांना रोज खूप त्रास होतोय. तर आता आपण जो मार्ग काढला त्याच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाच्या माध्यमातून परवानगी मिळाल्यामुळे त्याची निविदा निघाली आणि आता आपण कामाची सुरुवात करतोय. त्यामुळे निश्चित समाधान आहे की हा खराब रस्ता जो आहे तो दुरुस्त आता नजीकच्या काळामध्ये होऊन जाणार आहे.
रखडलेलं जे काम आहे कधीपर्यंत एकंदरीत पूर्ण होईल? बाकीच
तातडीने अगदी उद्याच काम सुरू करण्याच्या बाबतीत मी सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटतं एक 15 दिवस महिन्यामध्ये काम व्हायला हरकत नाही. कदाचित त्याच्यात लवकरही काम होऊ शकेल आणि आमचं दैनंदिन त्याच्या बाबतीत पाठपुरावा राहील. नागरिकांना, ग्रामस्थांनाही मी विनंती केली आहे की त्यांचं देखील लक्ष राहावं.
येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने जर आता प्रचार प्रसार सुरू झालेला आहे, एकंदरीत तुमचं येणाऱ्या काळामध्ये विजन काय असणार आहे जिल्ह्याच्या विकासासाठी?
जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याच्या बाबतीतली ब्लू प्रिंट आणि आमचा DPR तयार आहे आणि त्या अनुषंगाने आमचं काम देखील गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. तेच आम्ही अजून ताकदीने पुढे नेऊ.
धन्यवाद.